जी लोक असं म्हणतात ना, तुपात घोळा नाही तर मग साखरेत घोळा, कारलं कडू ते कडूच, अशा लोकांसाठी ना एकदा अशी चमचमीत भाजी नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना कारलं न उकडता, यामध्ये चिंच न घालता, आणि उकडत असताना बघा आपण चिंच घालतो, मीठ घालतो, नाना प्रकार करतो, तरीसुद्धा आहे ना कारलं थोडं का होईना पण कडू होतं. पण एकदा ना तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुमची ना अक्षरशः तारीफ करतील. आणि ही भाजी जर तुम्ही डब्याला बनवली ना तर डबा अगदीच चाटून पुसून घरी येईल. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं बघा हे पाव किलो मी कारलं घेतलेले आणि कारल्याचा वरचा जो भाग आहे, खडबडीत भाग, तो पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. आणि खडबडीत भाग असतो ना त्यामध्ये कडवटपणा जास्त असतो. आता इथं बघा सगळा खडबडीत भाग असा काढून घेतलाय आणि एका कारल्याची ना असे दोन तुकडे केलेले आहेत मी. आणि आतला जो बिया आहेत ना त्या काढून घ्यायच्या आहेत, कारण आपल्याला यामध्ये ना पुढं मसालासुद्धा भरायचा आहे. म्हणून आहे ना यातल्या जितक्या जमेल तितक्या सगळ्या बिया मी काढून घेतल्यात. आणि खालच्या साईडला आहे ना बघा एका बाउलमध्ये पाणीसुद्धा ठेवलेलं आहे. तर हे कारलं आहे ना आपल्याला लगेच असं पाण्यामध्ये घालून घ्यायचंय. तर मी या कारल्यातल्या बिया सगळ्या काढून घेते, तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आता बघा कारल्याच्या सगळ्या बिया काढून घेतल्या आणि मीठ घालून आहे ना हे कारलं एक 5 मिनिटे एका साईडला ठेवून दिलं. आता इथे एक आपल्याला मसाला करायचा आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये ना अर्धी वाटी, छोटी वाटी आहे ना भाजलेलं सुकं खोबरं घेतले, 5-6 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि कोथिंबीर घातलेली आहे, थोडीशी जास्त घालायची, त्याने खमंगपणा खूप छान असा वाढतो. आणि पाणी न घालताय ना याची अगदी ओबडधोबड असं भरड काढून घ्यायचं, तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा काढून घेऊ शकता. आता इथं जेवढं मी खोबरं घेतलं होतं तेवढंच मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आणि इथं दाण्याचा कूट सुद्धा म्हणू शकता तुम्ही. यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि आवडीनुसार आहे ना इथं 1 चमचा बघा मी आमचा घाटी मसाला घातलेला आहे. यामध्ये बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे 1 चमचा आणि 1 चमचा कच्चं तेल घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथं ना अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. लिंबाचा रस आहे ना असं घातलं ना तर बघा कारल्याचा जो कडवटपणा असतो तो अगदी कमी होतो आणि कारल्याची टेस्टसुद्धा खूप भारी लागते. तर इथं ना हा मसाला चांगला असा हाताने मिक्स करून घेणार आहे आणि बघू शकताय मसाला छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता हा सगळा मसाला आहे ना आपण मिठामध्ये जे कारलं ठेवलं होतं त्या कारल्यामध्ये चांगला असा दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. जितका दाबून भरून घ्याल ना तितकाच बघा मसाला छान असा भरला जातो, बसला जातो यामध्ये. आणि यामध्ये आपण तेल घातलं होतं, कच्चं तेल, त्याच्यामुळे ना या मसाल्याला छान अशी बाइंडिंग सुद्धा येते. तर इथं बघा बाकीच्या सगळ्या कारल्यांमध्ये हा मसाला आहे ना मी छान असा भरून घेते. आणि इथं बघा एका साईडला आहे ना सगळी कारली आहेत ना मी अशी भरून घेतलेली आहेत. आता हे कारलं आहे ना आपल्याला फोडणीला घालायचे, तर त्यासाठी ना गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये ना 2 चमचे तेल घातलेले. तर हे माझे छोटे चमचे म्हणून ते 2 चमचे तेल घालून घेतले. आणि हे कारलं आहे ना भरलेलं कारलं, मसाला भरलेलं कारलं आपल्याला या तेलावर हलकंसं असं फ्राय करून घ्यायचंय. हलकंसं असं फ्राय करून घेतलं ना तेलावरती बघा तर कारल्याचा जो कडवटपणा आहे ना तो अगदी कमी होतो. आणि खरं सांगते तुम्ही ना या अगोदर जर असं भरलेलं मसाला कारलं जर केलं नसेल ना तर नक्की ट्राय करून बघा, खूप भारी आणि चटपटीत अशी चव लागते या कारल्याची. आता बघा कारलं छान असं भाजून घेतलं की यामध्ये ना जो शिल्लक मसाला होता तो घालून घेतलाय. आणि कारलं भाजल्यानंतरच हा मसाला घालायचा, नाहीतर काय होतं ना मसाला जळून जाऊ शकतो, म्हणून पूर्ण कारलं इथं भाजून घेतलं. आणि यामध्ये ना हा मसाला सुद्धा आहे ना चांगला असा परतून परतून घेतलाय. तर कडेनं बघू शकताय हलकंसं याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे, पण हा मसाला आहे ना जळू नये त्यासाठी ना अगदी थोडंसं चमचाभर मी इथं पाणी घातलेलं आहे आणि हा मसाला चांगला असा मिक्स करून घेतलाय. त्याच्यामुळे काय होतं ना मसाल्याचा कडवटपणा भाजीमध्ये उतरत नाही. आता इथं बघा कारलं शिजण्यापुरतंच मी पाणी घातलेले, अगदी जास्त नाही घातलेलं. जर तुम्हाला याची भाजी भातासोबत जर खायची असेल ना तर तुम्ही थोडंसं पाणी वाढवू शकता. आता हे कारलं आहे ना चांगलं असं मंद गॅसवर अधूनमधून हलवत हलवत चांगलं शिजवून घेतलंय आणि बघू शकताय मस्त असं तेल सुटलंय या कारल्याला आणि कारलं सुद्धा आहे ना चांगलं असं शिजलेले. तुम्हाला कारल्याच्या फोडींवरून दिसत असेल की कारलं छान असं शिजलेले. आता इथं ना मी यामध्ये 1 चमचा गुळाची पावडर घालणार आहे. तर हा ना सेंद्रिय गुळ आहे आणि अर्ध लिंबू पिळून घेणार आहे. तर पहिल्यांदा सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मी याची ना मस्त आंबट तिखट आणि हलकीशी आहे ना गोड चव अशी याची लागते. आणि खरं तर हे कारलं जे मी केलं आहे ना, तर हे आहे गुजराती पद्धतीचं कारलं. आणि त्यांचे जे पदार्थ असतात बघा, तर हलकेसे गोडसर असतात. पण खरं सांगते, एकदा ना तुम्ही असं मसाला कारलं ना नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा ना खूप आवडेल. रोज रोज त्याच त्याच पद्धतीच्या भाज्या आपण खाऊन सुद्धा कंटाळतो. मग आणि बघा, कारलं आपण मसाला बनवताना सुद्धा थोडंसं कोथिंबीर घातली होती आणि नंतर कारलं शिजल्यानंतर सुद्धा मी थोडीशी कोथिंबीर घातली. याने ना खमंगपणा खूप छान वाटतो. आणि इथं ना बघा, हे कारलं करून तयार झालेले. आणि खरं तर आहे ना, हे कारलं बनवायला अगदीच बाहेरचा कुठलाही मसाला किंवा यामध्ये ना मी लोणच्याचा खार अजिबात वापरलेला नाही आहे. बऱ्याचदा आपण काय करतो की कारलं कडू नये होण्यासाठी आहे ना, कमी होण्यासाठी यामध्ये लोणच्याचा खारसुद्धा घालतो. तर अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीनं इथं हे कारलं बनवलंय. नक्की ट्राय करा आणि रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा आहे ना अगदी साधी सोपी गावाकडच्या या रेसिपी करायला सुद्धा अगदी बऱ्या पडतील डब्यासाठी. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. टाटा.